सर्वांना सर्वांना नमस्कार. आपण आहोत आज लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील जागृत देवस्थान असलेल्या औसा तालुक्यातील शिवली गावामध्ये. दरवर्षी या ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त शिवली गावामध्ये यात्रा भरते आणि त्या यात्रेनिमित्त या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रम होतात, विविध धार्मिक कार्यक्रम होतात आणि याही वर्षी या ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि नाटकाचंही आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण या बाबतीत या ठिकाणी शिवली गावातील प्रसिद्ध नाट्य कलाकार गोपाळ आळणे साहेब यांच्याशी या संदर्भात बोलणार आहोत, त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. आपण सध्या औसा तालुक्यातील जागृत देवस्थान असलेल्या हनुमानाचं जागृत देवस्थान असलेल्या शिवली गावात आहोत आणि या ठिकाणी आपण या ठिकाणचे प्रसिद्ध नाट्य कलाकार गोपाळ आळणे सरांशी आपण बोलणार आहोत. गोपाळ सर, मला सांगा, आपली यात्रा यावर्षी एप्रिल महिन्यात किती तारखेला चालू होणार आहे?
आपली यात्रा 12 तारखेपासून चालू होईल.
त्या यात्रेत काय काय कार्यक्रम असतील?
तर 12 तारखेला आपला प्रथम शनिवारी दंडवटाचा कार्यक्रम असतो आणि नंतर रविवारी दिवसभर भारुडाचा कार्यक्रम आणि त्यानंतर संध्याकाळी नाटकाचा हा भव्यदिव्य असा पारंपरिक चालत आलेला आमच्या गावात नाटकाचा शो आहे. त्या नाटकाचं नाव आहे सरपंच खुनी आणि पाटील बैमानी. ह्या नाटकाचा शो संध्याकाळी 9 वाजल्यापासून चालू होईल. त्यात अक्षय भोसले, बंडू सुरवसे हे जुने कलाकार आहेत आणि मार्गदर्शन करणारे पण जुनी मंडळी आहे, नवीन काही मंडळी आहेत ते काम करणारे.
आणि नाटकाच्या दुसऱ्या दिवशी कुठला कार्यक्रम असतो?
नाटकाच्या दुसऱ्या दिवशी सोमवार येतो. सोमवारी शक्तीचा कार्यक्रम असतो आणि शक्ती झाल्यानंतर मंगळवारी महाप्रसादाचा कार्यक्रम सकाळी 6 वाजल्यापासून दिवसभर चालतो.
म्हणजे हनुमान जयंती 12 तारखेला आहे का?
हा, हनुमान जयंती 12 तारखेला. 12.
आपलं नाटक किती तारखेला आहे?
आपला 13 तारखेला नाटक.
संध्याकाळी.
संध्याकाळी.
तरी अशा पद्धतीने हे औसा तालुक्यातील जागृत देवस्थान असलेले हनुमानाचे जागृत देवस्थान असलेले शिवली गावामध्ये नाटक आहे. स्थानिक कलावंत या ठिकाणी अनेक पिढ्यापासून, फार पूर्वी काळापासून या ठिकाणी नाटकाची कला या ठिकाणी जतन केलेली आहे त्यांनी. आणि या सर्व कलाकारांचा नाटक पाहण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी यावं अशी आपणास विनंती करण्यात येते आणि कलाकारांना आपण नाटक पाहायला येऊन आशीर्वाद द्यावे, त्यांना प्रोत्साहन द्यावं ही विनंती तुम्हाला सर्व नाट्य कलावंताकडून करण्यात येते. धन्यवाद.